नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेमध्ये काल खूप दोन असे महत्त्वाचे अपडेट आपल्यासमोर आलेले आहेत. तर ह्या व्हिडिओमध्ये ते अपडेट आपण जाणून घेणार आहेत की काय अपडेट आहे. ते खूप महत्त्वाच्या आणि खूप इम्पॉर्टंट अपडेट आहे. ते व्हिडिओला नक्की एंडपर्यंत बघा. तुमचे पहिले पेमेंट कधी येणार आहे, स-, त्याचबरोबर पेमेंट येण्यासाठी तुम्हाला काय करायची आवश्यकता आहे, हे अपडेट एक खूप इम्पॉर्टंट अपडेट आहे, खूप महत्त्वाचे अपडेट आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा. खूप लोक व्हिडिओ पाहत आहेत परंतु सबस्क्राईब करत नाहीत. मित्रांनो, सबस्क्राईब करत राहा, आमच्याशी जोडत राहा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर रोज अपलोड होत राहणार आहेत. तर पहिली एक महत्त्वाची अपडेट असे आहे की, अ, कोर्टासमोर हे एक बाब अशी होती की अपील केली होती की ह्या योजनेमध्ये, अ, स्टे टाकण्यात आला होता की, अ, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अशा प्रकारच्या योजनांना बंद करावे. तर त्याबद्दलचा स्टे काल कोर्टाने पूर्णपणे, अ, स्थगित केला आहे. क-, त्यामुळे आत्ता येणारे ह्या योजनेमधून येणारे जे अप्रुव्हल आहेत, जे पैसे आहेत ते महिलांच्या अकाउंटवर जमा होणार आहेत. त्यासाठी जो मार्ग आहे तो कोर्टाने मोकळा केलेला आहे. हे खूप महत्त्वाची म-, गोष्ट आहे मित्रांनो, खूप महत्त्वाची महत्त्वाची बातमी आहे सर्वांसाठी, सर्व आपल्या, अ, बहिणी बहिणींसाठी. तर दुसरी एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की पहिला हप्ता कधी येणार आहे. खूप लोकांच्या मनामध्ये संभ्रम आहे की पहिला हप्ता कधी येणार, पहिला हप्ता आमचे फॉर्म तर अप्रूव्ह झाले सर, आमचा पहिला हप्ता कधी येणार, अप्रूव्ह झाल्यानंतर आम्हाला काय प्रोसेस करावी लागेल का? खूप लोकांचे क्वेश्चन येत आहे. आपण लाईव्ह सेक्शन पण घेत आहे. सकाळी रोज सकाळी नऊ वाजता आपण लाईव्ह सेक्शन घेत आहे. एक गोष्ट इम्पॉर्टंट लक्षात ठेवा मित्रांनो, रोज सकाळी ला-, आपण लाईव्ह येत असतो. लाईव्ह आपले क्वेश्चन असतात, जे प्रश्न असतात, अ, ह्या योजनेव्यतिरिक्त जरी काही प्रश्न असतील ऑनलाईन योजनेबद्दल तेही आपण, अ, सर्व लाईव्ह घेणार आहे. आपला महाराष्ट्रातला असा पहिला चॅनल आहे जो लाईव्ह येऊन येऊन आपल्या प्रश्नांची लाईव्ह उत्तरे देणार आहे. तर सर्वांनी लाईव्ह जॉईन होत राहा, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा करून ठेवा, सर्वांना शेअर करा आपला व्हिडिओ, जेणेकरून तेही चॅनलला सबस्क्राईब करतील आणि बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून आपला चॅनलवर जेव्हा आपण लाईव्ह येईल, अ, तेव्हा आपल्याला ते नोटिफिकेशन मिळून जाईल. दुसरा महत्त्वाचा प्रश्न होता की आपल्याला जो पहिला हप्ता आपल्या बँक अकाउंटमध्ये कसा जमा होणार आहे आणि कधी जमा होणार आहे. तर पहिला हप्ता हप्ता जो आहे कन्फर्म करण्यात आलेला आहे की रक्षाबंधनला यांनी म्हणजेच की एकोणीस तारखेच्या आसपास आपल्या अकाउंटला पहिला हप्ता जमा होण्याची खूप दाट शक्यता आहे. म्हणजे कन्फर्म झालेच आहे की एक एकोणीस तारखेला म्हणजे रक्षाबंधनला आपला हप्ता आपल्या अकाउंटवर जमा होईल. तर हप्ता जमा कशा प्रकारे होईल मित्रांनो, तर हप्ता जमा आपल्याला डी बी टीच्या मार्फत होईल, म्हणजेच की डायरेक्ट टू बँकमध्ये डायरेक्ट आपल्या आधारमधून पैसे ट्रान्सफर होणार आहेत. खूप लोकांच्या क्वेश्चन आहेत की मी आधार बँक डिटेल वेगळे दिले आहेत, माझ्या आधार कार्डला बँक वेगळे लिंक आहे.
तर तुमच्या आधारला जर वेगळे बँक अकाउंट लिंक असेल तर काही प्रॉब्लेम नाही, फक्त ते बँक अकाउंट चालू आहे का हे चेक करा आणि चालू नसेल तर ते चालू करून घ्या. तुमचे जे डिटेल आहे आधार कार्ड, पॅन कार्ड त्या ठिकाणी जमा करा, ते बँक अकाउंट चालू करून घ्या. नाही तर तुम्हाला सगळ्यात सोपा पर्याय सांगतो की तुम्ही आपले बँक अकाउंट आधार कार्ड दुसऱ्या बँक अकाउंट जे चालू बँक अकाउंट आहे, जे तुम्ही डॉक्युमेंट अपलोड केलेले आहेत त्या ठिकाणी बँक अकाउंटचे ते बँक अकाउंट डिटेल त्या ठिकाणी द्या. खूप इम्पॉर्टंट माहिती आहे दोस्तांनो, मित्रांनो. तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, असेच नवनवीन नवीन आपल्या चॅनलवर येत राहतील. तर आज इथेच थांबूया. मोठा व्हिडिओ न बनवता एक शॉर्टकटमध्ये आपण आपल्याला माहिती देण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. धन्यवाद.